नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगावमध्ये एकूण आवक आली शहात्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटला तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला एक हजार रुपये. पुढील बाजार समिती चाकण. चाकणमध्ये एकूण आवक आली एकशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटला आठशे रुपये, सर्वाधिक दर भेटला चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला बाराशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे. पुण्यात एकूण आवक आली आठ हजार पाचशे सहा क्विंटल. कमीत कमी दर भेटला पाचशे रुपये, सर्वाधिक दर भेटला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कर्जत. कर्जतमध्ये एकूण आवक आली एकशे पंचावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटला तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिला सातशे रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. नाशिकमध्ये एकूण आवक आली चार हजार पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला दोनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर भेटला एक हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर राहिला साडेसातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सायखेडा. सायखेडात एकूण आवक आली आहे पंधराशे एकतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला पाचशे, सर्वाधिक दर भेटला अकराशे बावीस रुपये, सर्वसाधारण दर भेटला नऊशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती सांगली. सांगलीत एकूण आवक आली एकोणीसशे चोवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला पाचशे रुपये, तर सर्वाधिक दर भेटला चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला साडेनऊशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबईत. मुंबईत एकूण आवक आली अकरा हजार सातशे एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहाशे रुपये, सर्वाधिक दर भेटला चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये एकूण आवक आली अडतीसशे एक रुपया एक क्विंटल. कमीत कमी दर भेटला पस पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला अठराशे रुपये, सर्वसाधारण दर भेटला अकराशे रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. एकूण आवक आली दोन हजार पाचशे बत्तीस. कमीत कमी बाजारभाव भेटला पाचशे रुपये, सर्वाधिक भेटला अठराशे रुपये, सर्वसाधारण दर भेटला अकराशे पन्नास. पुढील बाजार समिती सातारा. एकूण आवक आली एकशे एकोणसाठ क्विंटल. कमीत कमी दर भेटला आठशे, सर्वाधिक दर भेटला पंधराशे, सर्वसाधारण दर भेटला अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. लासलगावमध्ये सर्वाधिक आवक आली आहे बारा हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे पाचशे रुपये, सर्वाधिक दर भेटला आहे पंधराशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर भेटला आहे अकराशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक आली आहे चौदाशे क्विंटल. कमीत कमी दर भेटला आठशे रुपये, सर्वाधिक दर भेटला आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे बारा हजार पा बाराशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये एकूण आवक आली पाचशे पन्नास क्विंटल. सर्व कमीत कमी दर भेटला बाराशे, सर्वाधिक भेटला पंधराशे, सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे इस्लामपूर. इस्लामपूरमध्ये एकूण आवक आली पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटला एक हजार रुपये, सर्वाधिक दर भेटला पंचवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर आला सतराशे पन्नास रुपये.